श्री स्वामी समर्थ. आज बनवला आहे एकदम सिंपल केक, जास्त क्रीम नाही काय नाही. तर कस्टमरचा सकाळीच मला मेसेज आलेला की मला 0.75 किलोचा केक पाहिजे आणि त्याच्यावरती हॅपी बर्थडे जाऊबाई असं लिहा. आणि मला कस्टमरनेच फोटो पाठवलेला केकचा, तसाच मी सेम केक बनवायचा प्रयत्न केला आहे. तसा जमला आहे का नाही ते तुम्ही सांगा. आणि कस्टमरला तर केक खूप आवडला, त्यांनी मला रिप्लाय दिला आहे की केक खूप छान झाला आहे म्हणून. तर मग मी केक फक्त क्रमकोट करून माझ्या मुलाचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं, तर स्कूलमध्ये गेले होते आणि आल्यावरती हे बाकीची डिझाईन मी सगळी वरची करून घेतली. तुम्हाला कसं वाटते डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या मुलाचं मी फोटो पण शेअर केला आहे की त्याला शेतकरी बनवलेलं, तर त्याचा पण फोटो मी शेअर केला शेवटी, तो पण नक्की बघा.
नाही चुकलं.